तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचं टायटल आहे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये नव्वद टक्के लोक जे आहेत ते का फसतात. कारण दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी इंट्राडे ट्रेडिंगमधनं पैसे कमावण्याचे स्वप्न बघत असतो आणि त्यामध्येच जवळजवळ नव्वद टक्के लोक जे आहेत ते पैसे देऊन फसतात. मग याचे काय प्रामुख्याने कारण आहेत त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. हा व्हिडिओ अतिशय शानदार राहणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यात शेवटी तुम्ही आजच्या ट्रेडिंग लाईफमध्ये प्रॉफिट केलाय की लॉस केलाय त्याबद्दल नक्की नक्की डिस्क्राईब करा. तर सगळ्यात प्रामुख्याचं कारण म्हणजे प्रत्येकाला जो आहे तो पैसे कमवायचा आणि तो ही एकदम जलद गतीने. तर आज मला प्रॉफिटच पाहिजे ही सगळ्यात मोठी चूक असते. हे तर स्टॉक मार्केट आहे, या स्टॉक मार्केटमध्ये काही लोकांचं फॉर्च्यून म्हणजेच नशीब घडतं, काही लोकांचं जे आहे ते बिघडतं. कारण ते जे आहे अपेक्षा ठेवून जर मार्केटमध्ये एंट्री करत असले, त्याचबरोबर कुठलाही गेम प्लॅन नसता त्याच्यामध्ये एंटर करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या माध्यमातून त्यांचे घडण्याऐवजी बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामध्ये जलद पैसे कमवायचा लोभ किंवा आपण त्याला ग्रीड म्हणतो, त्या ग्रीडमुळं सगळ्यात जास्त हानी जी आहे ती लोकांची आपल्याला होताना दिसते. जसं की एक एक्झाम्पल आपण घेऊया, उदाहरण घेऊया की रामने पहिल्या दिवशी वीस हजार रुपये अकाउंटमध्ये म्हणजे त्याच्या ट्रेडिंग आणि डीमॅट खात्यामध्ये टाकले. चार्ट न बघता त्याने रॅन्डम ट्रेड घ्या स्टॉक घेतला, त्याचा उलट उलट्या दिशेमध्ये त्याच्या त्याला प्रॉफिट देण्याऐवजी तो स्टॉक जो आहे तो उलट्या दिशेमध्ये गेला आणि त्यामुळे त्याचा लॉस जो आहे तो पाच हजार रुपयांचा झाला. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याने डबल लॉट घेतला आणि तो जो लॉस जो आहे प्रिव्हियस दिवसाच्या म्हणजे कालच्या दिवसापेक्षा वाढून तो दहा हजार रुपये झाला. याचा अर्थ जे असा आहे की त्याचा अकाउंट जे आहे ते अर्ध संपलं आणि त्याला रिटर्न करण्याकरता, त्याला कमबॅक करण्याकरता एकदम जबरदस्त काइंडचा ट्रेड जो आहे मिळणं गरजेचं आहे. आणि ह्याच प्रकारच्या चुका ज्या आहेत त्या लोक करत असतात. ह्या अशा प्रकारच्या चुका तुम्ही जरी करत असाल तर वेळेलाच अलर्ट व्हा. काही मार्केटच्या बेसिक सिस्टीम जे आहेत ते शिकण्याचा प्रयत्न करा, नक्कीच त्यामधनं तुम्हाला काही ना काहीतरी आउटकम मिळण्याचा नक्कीच प्रयत्न होईल. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे की जे बिगिनर तथा थोडासा अनुभव असलेले लोक सुद्धा करतात ते म्हणजे स्टॉप लॉस न लावणं किंवा हलवणं. जेव्हा तुम्ही कुठल्याही स्टॉकमध्ये किंवा इंट्राडेच्या पोझिशन्समध्ये घुसता त्यावेळेस तुमची एंट्री जी आहे ती ठरलेली असते. परत त्याबरोबरच तुम्हाला एक्झिट म्हणजे कुठं त्यातनं प्रॉफिट बुक करायचा आहे किंवा लॉस बुक करायचा आहे ह्याबद्दल आपलं अगोदरच सूक्ष्म नियोजन असणं, मायक्रो प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. बर, तुम्ही ट्रेड घेतलाय, तुमच्या दिशेमध्ये चाललाय, मग त्या केसमध्ये तुमचा जो स्टॉप लॉस जो आहे त्याला ट्रेल करणं, तुमची रिस्क कमी करणं, जो तुम्ही सुरुवातीला पाच हजारांचा रिस्क किंवा लॉस कन्सिडर केला होता तो लॉस जो आहे अगदी झिरो किंवा त्यावरती तो ट्रेल करत करत किमतीच्या जवळ नेणं हे गरजेचं आहे.
काही लोक त्याच्यामध्ये स्टॉप लॉस न लावता मी घेतले तर एवढेच घेऊ शकतो किंवा मी घेतले तर एवढाच स्टॉप लॉस देऊ शकतो याच्याबद्दल विचार करतात. म्हणजेच त्यांची फ्लेक्झिबिलिटी जी आहे ती फ्लेक्झिबिलिटीचा विचार ते करत नाही आणि त्यामुळे सुद्धा त्यांचे लॉस होण्याचा प्रयत्न जो आहे तो सगळ्यात जास्त होताना दिसतो. समजा तुम्ही एखादा स्टॉक शंभर रुपयावरती घेतलाय आणि त्याचा स्टॉप लॉस हा अठ्ठ्याण्णव रुपयाच्या आसपास जो आहे तो ठेवलाय, पण ट्रेड सुरू झाल्यावरती तुम्ही एस एल काढून टाकला, स्टॉक नऊ ब्याण्णव वरती गेला आणि लॉस जो आहे तो प्रति शेअर आठ रुपयांच्या आसपास तुम्हाला तिथं बुक करावा लागला. म्हणजेच एक मोठा लॉस हा दहा छोट्या ट्रेडचा प्रॉफिट जो आहे तो संपवतो. ही गोष्ट लक्षात राहून द्या. जेव्हा केव्हा तुम्ही कुठलंही अकाउंट जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करण्याचा विचार करत आहात तर त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं हमखास लक्षात ठेवावं लागेल, ती म्हणजे की जेव्हा तुम्ही त्या ट्रेडमध्ये घुसताय त्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुमचं प्रॉफिट आहे त्याला जास्तीत जास्त होल्ड करण्याचा प्रयत्न करा. भलेही तुमचं मन तुम्हाला ते बुक कर बुक कर सांगत असलं तर तरी सुद्धा त्याला ट्रेल करून मॅक्सिमम प्रॉफिट करण्याचा काढण्याचा प्रयत्न करणं सगळ्यात महत्वाचं राहणार. तिसरा महत्वाचा मुद्दा जो की प्रत्येकाला एक्सपिरियन्स झालेला आहे, अगदी मला सुद्धा आणि अगदी जगातल्या कुठल्याही ट्रेडरला, तो म्हणजे काय, ओव्हर ट्रेडिंग, जास्त ट्रेड घेणे. जास्तीत जास्त मी ट्रेड जर घेतले तर माझा प्रॉफिट जो आहे तो जास्त होऊ शकतो. एक साधारण धारणा प्रत्येकाची असते, ही धारणा साफ चुकीची आहे. इमॅजिन करा, विचार करा, जर असं जर सिच्युएशन असती तर आतापर्यंत याच्या अगोदरचे जे स्टॉक मार्केटमधले जे ट्रेड केलेले लोक आहेत ते लॉसमध्ये जाण्याऐवजी ते प्रॉफिटमध्ये आल्यास नसते का? म्हणजेच स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही जितका जास्त ट्रेड करण्याचा प्रयत्न करत असाल तर तेवढं तुमचे लॉस होण्याची शक्यता जे आहे, चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त आपल्याला होताना दिसतात. म्हणून एक चांगला ट्रेड मिळाला नाही म्हणून पाच सहा खराब ट्रेड घेणं एकदम चुकीचं आहे, कारण ते पाच सहा खराब ट्रेड जे आहे ते तुमचा लॉस जो आहे तो वाढवतील आणि तो लॉस जर तुमचा वाढला तर तुमचा प्रॉफिट जाऊन तुमची कॅपिटल जी आहे ती प्लंज होण्याचे एक्झाम्पल जे आहे ते तिथं असतात. उदाहरणाच्या तौरवरती आपण जर पकडलं तर सुनील नावाचा एक इंट्राडे ट्रेडर आहे जो की सकाळी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांना त्याच्या ट्रेडरच्या ब्रो टर्मिनलला जे आहे लॉग इन करतो, त्याला एकही सेटअप जो आहे तो मिळत नाही, तरी तो सहा वेगवेगळ्या स्टॉकमध्ये सहा वेगवेगळे ट्रेड करतो. त्या ट्रेडला कुठल्याही प्रकारचा रिस्क मॅनेजमेंट म्हणजे स्टॉप लॉस त्याला लावायचं नाहीये. दुसऱ्या कुठल्याही एक्स वाय झेड व्यक्तीने त्याला सांगितलंय की बाबा हा ट्रेड अशा अशा पद्धतीने करायचा आहे, त्याच्या आखीव रेखीव माहितीवरती तो ट्रेड करण्याचा प्रयत्न करतोय, तर नक्कीच त्यामध्ये काय होईल, पाच ट्रेडमध्ये त्याचा लॉस होईल आणि एका ट्रेडमध्ये एक छोटासा प्रॉफिट राहील. जसं की पाच ट्रेडमध्ये बारा हजार रुपये त्याने लॉस केलाय समजा आणि एका ट्रेडमध्ये बाराशे रुपयाचाच प्रॉफिट केलाय, तर त्याची नैया केव्हा गंगे पार होणार आहे?
तर हे महत्वाचा मुद्दा आहे. तुमचे जे लॉसेस जे आहेत ते कमीत कमी जर ठेवत तुम्ही असाल, तुम्हाला ती जर सवय व्यवस्थित असेल आणि त्यातल्या त्यात मार्केटमधल्या इंट्राडे ट्रेडिंग मधल्या काही बारकावे तुम्हाला माहित असतील तर आणि तरच तुम्ही इथं छोटा लॉस जो आहे तो बुक करू शकता. एल्स भावनेच्या भरामध्ये तो जो दोन हजाराचा लॉस आहे तो तुम्ही वीस हजार चाळीस हजारापर्यंत सुद्धा ठेवण्याची धमक जे आहे ते तुमचं मन तिथं करताना दिसत असतं. हे जर तुमच्या बाबतीत झालं असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे की लोक जे ट्रेड्स मध्ये लॉस करतात त्या लॉसचं रिझन काय? कारण लोकांची पूर्वतयारी काही नसते, पूर्व अभ्यास काही नसतं. जसं की आपण आतापर्यंत बोर्डाच्या वेगवेगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत, त्या परीक्षा देताना आपण असं केलं का हो? झोपेतून उठलो आणि पेपरला गेलो? नक्कीच नाही. आपण त्या माध्यमातून एक गोष्ट समजून घेतलं पाहिजे की जेव्हा आपण न्यूज चॅनल्स किंवा टेलिग्राम कॉल्स वरती आपण अवलंबून राहतो किंवा एखाद्या थर्ड पार्टीवरती आपण अवलंबून राहतो, त्याने सांगितलेल्या माहितीवरती आपण पूर्णपणे विश्वास करतो, तर त्यामध्ये आपले वाढण्याचे चान्सेस जे आहेत ते अतिशय कमी होऊन जातात आणि आपले कमी होण्याचे जे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त राहतात. म्हणून तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये एक फॉर्च्यून तयार करायचं आहे, तुमचं नशीब आजमायचं आहे, तर तुम्हाला स्टॉक मार्केटमधले तर बारकावे तर माहीत असणं तर गरजेचंच आहे. त्याबरोबरच तुम्हाला स्टॉक मार्केटचा चार्ट काय सांगतोय, कुठे सप्लाय आणि डिमांड झोन्स आहेत, कशा पद्धतीने मार्केटची सायकोलॉजी जी आहे ती वर्कआउट होते, त्याबरोबरच तुमची रिस्क किती आहे आणि त्या रिस्कला तुम्ही कमी करण्यासाठी काय प्रयत्न करू शकता याबद्दल योग्य विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. कुणी उठसूट सांगेल भाऊ हा स्टॉक दहा टक्के वरती जाणार आहे, तर मग आपण त्याच्यावर भरोसा ठेवायचा का? नक्कीच नाही. जसं की एखाद्या एक्स वाय झेड चॅनलवरती टेलिग्रामवरती कॉल आला की एक्स वाय झेड स्टॉक जो आहे तो रॉकेट होणार आहे, मग आपल्याला त्याच्यात एंट्री घ्यायची माहित नाही, स्टॉप लॉस कुठे आहे ते माहित नाही, एक्झिट कुठे घ्यायचे हे कोणालाच माहित नाही. मग ज्याचा फायदा होतो, फायदा कोणाचा होतो? जो कॉल देणार आहे त्याचा फायदा होतो, कारण तो कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारात पैसे कमवण्याचा प्रयत्न तिथं करत असतो. परंतु आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्ती जो आहे तो लॉसच्या ढिगाऱ्याखाली बुजला जातो, कारण आपल्याला माहीतच नाहीये त्याच्यात एंट्री कुठे ठेवायची आहे, आपला स्टॉप लॉस कुठे ठेवायचा आणि एक्झिटचे आपले प्लॅन्स काय आहे, त्याबरोबरच आपली कॅपिटल काय आहे, आपली मानसिकता काय आहे, याच्याबद्दल आपला कुठल्याही प्रकारचा विचार नसतो. याचं महत्वाचं रिझन, प्रमुख कारण म्हणजे प्रत्येकाकडे प्रॉपर सेटअप नसणे, मार्केटचं सखोल ज्ञान नसणे, आखीव रेखीव माहितीवरती ट्रेड करण्याचा प्रयत्न करणे. असं जर तुम्ही करत असाल तर त्यातनं बाहेर पडा मित्रांनो, कारण तुम्हाला प्रॉपर सेटअप असणं, भलेही तो एक सिंपल प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती असू शकतो, भलेही तो एक इंडिकेटर बेसच्या बेसिसवरती असू शकतो, भलेही तो एका मल्टी टाइम फ्रेमच्या अनालिसिसच्या बेसिसवरती असू शकतो, ते स्वतःचे विचार, स्वतःचं मत तयार करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून चार्ट न पाहता ट्रेड म्हणजे फक्त गेसिंग वर्क आहे किंवा त्याला आपण सरळ मराठी भाषेमध्ये सट्टा खेळणं असं म्हणतो. जसं की एखादा स्टॉक हा सपोर्ट त्याचा एकशे पन्नास रुपयांच्या आसपास होता, पण ट्रेडरने एकशे साठ ला त्याला बाय केलं, व्हॉल्यूम कमी होता आणि ट्रेंड उलटला, तर रिझल्ट काय झाला? ट्रेड फेल झाला. जो काय तो प्रॉफिटचे स्वप्न पंधरा हजार ते पंचवीस हजारचे बघत होता, त्या ठिकाणी त्याचा वीस हजारचा लॉस होऊन गेला, कारण रिस्क मॅनेजमेंटच त्यांनी फॉलो केलेली नाहीये. जेव्हा केव्हा तुम्हाला ट्रेड करायचं आहे, जिथं सद्यस्थितीला मार्केटमध्ये किंमत चालली त्या किमतीला कधी एंट्री करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही त्या चार्टवरती तुमची एंट्री कुठं होऊ शकते जिथं तुम्हाला स्वस्त माल भेटू शकतो, ही गोष्ट विचार करण्याचा प्रयत्न करा. स्वस्त हा खरेदी करताना आपल्याला बघायचा आहे, महागडा हा विक्री करताना बघायचा आहे. या दोन गोष्टी जरी तुम्हाला समजल्या आणि दिवसातून फक्त तुम्ही एक ट्रेड करताय का जिथं तुमची एक डिफाईन रिस्क आहे, या गोष्टीला तुम्ही जर विचार करताय तर त्यावरती तुम्ही एक सक्सेसफुल ट्रेडर होण्याची शक्यता जी ती सगळ्यात जास्त होऊ शकते. म्हणून स्मॉल कॅपिटलमध्ये बिग रिस्क घेण्याचा प्रयत्न करू नका. जसं की दहा हजाराचा अकाउंट आहे, त्याच्यावरती पाच हजारचा ट्रेड घेतला आणि कुठल्याही प्रकारचा स्टॉप लॉस वापरला नाहीये, असं जर गोष्ट तुम्ही करताय त्यातनं दूर व्हा. त्याच्यामध्ये जे आहेत अशा प्रकारचे ब्लाउन्सी ट्रेड्स वरती जे आहे ना फोकस करू नका, कारण तुमचं रिस्क जे आहे ते जितकं तुम्ही कमी ठेवाल तितकं तुमचं मार्केटमध्ये ह्या गेममध्ये राहण्याची शक्यता जी आहे ते सगळ्यात जास्त होऊ शकतं. कारण सलग दोन जर लॉस झाले तर अकाउंट जे आहे ते तुमचं झिरो होऊ शकतं, कारण पर ट्रेड तुम्ही पाच हजारचा रिस्क घेतलेला आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला एकच ट्रेड करायचा आहे, परंतु तो ट्रेड केव्हा, ज्यावेळेस सर्व कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे संयम आहे, तुमच्याकडे प्रॉपर नॉलेज आहे, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट आहे आणि प्रॉपर ट्रेडिंग सेटअप आहे, तर आणि तर तुमचे पैसे जे आहेत ते वाढू शकतात. नाहीतर पंचवीस ट्रेड करणारा, पन्नास ट्रेड करणारा, अगदी हजार हजार लाख लाख ट्रेड करणारे लोक जे आहेत ते अतिशय करोडपती म्हणून बसले असते आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जे आहेत ते कंगालपती होऊन बसले असते. तर ही एक महत्वाचं आहे. म्हणून स्मॉल कॅपिटलमध्ये बिग रिस्क कधी घ्यायचं नाही, त्याचे चान्सेस काय राहतात, अकाउंट फिनिश होऊन जातात. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ट्रेडिंग सायकोलॉजी जी आहे प्रत्येकाची वीक असते. सुरुवातीच्या काळामध्ये बिगिनर जो व्यक्ती असतो त्याची ट्रेडिंग सायकोलॉजी ही वीकच असते, कारण लॉस झाल्यानंतर त्याचा जो रिव्हेंज ट्रेड जो आहे तो वाढ करण्याची शक्यता ती सगळ्यात जास्त होते आणि प्रॉफिट नंतर ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये सुद्धा तो ओव्हर ट्रेड करण्याचा प्रयत्न करतो. तर सायकोलॉजीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जेव्हा केव्हा मला कुठेही ट्रेड करायचा आहे त्या ट्रेडमध्ये ह्या दोन गोष्टी मी लक्षात ठेवलं गेलं पाहिजे की बाबा जेव्हा माझा स्टॉप लॉस हिट होतोय त्यावेळेस मी रिव्हेंज ट्रेडसाठी जाणार नाही आणि जेव्हा केव्हा मला प्रॉफिट होऊ राहिलंय त्या प्रॉफिटसाठी मी रिव्हेंज ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाणार नाही. कारण जो व्यक्ती ह्या दोन्ही गोष्टीला समजून घेतो तोच ह्या मार्केटचा बाजीगर होऊ शकतो आणि बाजीगर हमेशा राहत नाही, तो कमी जास्त वेळेत जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. जसं की पहिल्या ट्रेडमध्ये दोन हजार रुपयांचा मला प्रॉफिट झाला, दुसऱ्या ट्रेडमध्ये एक मोठा लॉट घेतला आणि त्याच्यामध्ये पाच हजारचा लॉस झाला. म्हणजेच काय की मार्केटमध्ये इमोशन्स आणि मार्केटचं कॉम्बिनेशन जर मी करत बसलो तर त्यामधनं डिस्ट्रक्शन, डिझास्टर होण्याची सगळ्यात जास्त चान्सेस जे होताना दिसतात. मग बाकीचे दहा टक्के लोक का टिकतात हे एक महत्वाचा पॉइंटर आहे आणि तो पॉइंटवरती आपण फोकस करूयात. बाकीचे दहा टक्के लोक प्रॉफिटमध्ये का आहेत किंवा ते का टिकतात, ते एक महत्वाचा रूल म्हणजे त्यांचं फिक्स रूल आहे. जसं क्रिकेटमध्ये नियम पाळले जातात त्यानुसार प्रत्येक दिवशी त्यांना किती ट्रेड करायचा आहे त्यावरती फोकस करतात. दुसरं महत्वाचं, एक किंवा दोन क्वालिटी ट्रेड्स वरती त्यांचा फोकस राहतो. जसं बॅट्समन जे आहे ते फक्त योग्य बॉलवरती शॉट मारतात, बाकीचे वेळेस जे आहे ते बॉलला डक करतात म्हणजे सोडून देतात. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे ते जे आहे ते स्ट्रिक्ट स्टॉप लॉसला फॉलो करतात. म्हणजे काय, मी कार चालवतोय तर कार चालवताना मी सीट बेल्टचा वापर करतोय, म्हणजे कुठलाही ऍक्सिडेंट जरी झाला तर मला जास्त हानी जी आहे, इजा जी आहे ते होणार नाही. चौथं महत्वाचं कारण म्हणजे कॅपिटल प्रोटेक्शन फर्स्ट. म्हणजे काय की जी कॅपिटल त्यांनी मार्केटसाठी आणलेली आहे ती कॅपिटल कमी न होऊन देणे याच्यावरती त्यांचा भर राहतो. भले एखादा दिवस त्यांच्या अगेन्स्ट राहिला, भले एखाद्या दिवशी त्यांचा स्टॉप लॉस जो आहे तो स्किप झाला, त्याला ते जास्त महत्व देत नाही, पण ते जे आहे त्यांच्या कॅपिटल प्रोटेक्शन वरती जास्त फोकस करत असतात, पिरियडिक त्यांच्या चार्ट्सला रिव्ह्यू करत असतात. मग याचा अर्थ असा की प्रत्येक सेकंदाला बघायचं नक्कीच नाही. पाचवा महत्वाचा पॉईंट म्हणजे पेशन्स. जेव्हा केव्हा त्यांना प्रॉफिट दिसायला सुरुवात होतं लगेच ते इम्पेशंट होऊन ते लगेच लगेच प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करत नाही. ते प्रॉपरली वाट बघतात त्या ट्रेडला प्रोपोगेट व्हायला. जसं झाड वाढायला वेळ लागतं तसंच तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये दिसणारा जो प्रॉफिट जो आहे तो वाढण्यासाठी ते वाट बघत बसतात. आणि हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट जो आहे तो ट्रेडिंगमध्ये. का बरं नव्वद टक्के लोक जे आहेत हे लॉसमध्ये आहेत, त्याचे सात प्रमुख कारण मी तुम्हाला सांगितले. आणि का बरं दहा टक्के लोक जे आहेत ते प्रॉफिटमध्ये, त्याचे सुद्धा सात प्रमुख कारण मी तुम्हाला सांगितले. तर याच्यापैकी तुम्ही दहा टक्क्यामध्ये आहेत की नव्वद टक्क्यामध्ये नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. याबरोबरच तुम्हाला मार्केटचे बेसिक्स आराखडे काही गोष्टी माहिती नाही, काही समजून घ्यायचे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. याबरोबरच तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे, त्याद्वारे तुम्ही लिंक खोलू शकता. तर कसा